नाशिकच्या तपोवनातील वृक्षतोडीचा वाद पेटला पर्यावरणवादी ईदवेळी बकरी कापण्यात विरोध करताना का दिसत नाहीत वृक्षतोडी विरोधात आंदोलन करणाऱ्यांवर मंत्री नितेश राणेंची टीका काँग्रेस नेते दिग्विजय सिंग मातोश्रीवर पोहोचले दिग्विजय सिंग उद्धव ठाकरेंमध्ये बैठक मुंबई महापालिका निवडणुकीबाबत चर्चा होण्याची शक्यता मुंडवा जमीन घोटाळ्या प्रकरणात पार्थ पवारांचं नाव मध्ये टाका सामाजिक कार्यकर्ता अंजली दमानी यांची मागणी तर दिग्विजय पाटीलला परदेशात जाण्याची परवानगी मिळालीच कशी दमानी यांचा सवाल पुण्यातील जमीन व्यवहार प्रकरणात खरगे समितीला मुदतवाढ अहवाल येणं बाकी असल्यानं एक महिन्याची मुदतवाढ गुंडवा जमीन घोटाळा प्रकरणी शीतल तेजवाणीला आज कोर्टात हजर करणार तर अटकेनंतरही शीतल तेजवाणीची मगरुरी कायम पोलीस आयुक्तालयात आणल्यानंतर गाडीतून उतरण्यास विरोध जय पवार आणि ऋतुजा यांच्या लग्नाला पवार कुटुंबातील अनेक जण जाणार नसल्याची माहिती शरद पवार सुप्रिया सुळे श्रीनिवास पवारही बहरीनमध्ये जाणार नाहीत कौटुंबिक कार्यक्रमातही पवार कुटुंबियांमधील दुरावा कायम असल्याची चर्चा पंतप्रधान मोदींचा महाराष्ट्रातील भाजपा खासदारांना कानमंत्र लोकांच्या समस्या सोडवण्यावर भर द्या जनसंपर्क कायम ठेवा पंतप्रधान मोदींच्या खासदारांना सूचना रोहित पवारांना नाशिक न्यायालयात हजर राहण्याचे आदेश रमी प्रकरणात मंत्री माणिकराव कोकाटेंची बदनामी केल्याचा आरोप नऊ डिसेंबरला रोहित पवारांना नाशिक न्यायालयात हजर व्हावं लागणार तांत्रिक अडचणींमुळे इंडिगो एअरलाईन्सला फटका चेक इन प्रणालीमध्ये बिघाड झाल्याने गोंधळ मुंबईसह आठ शहरातील विमानसेवेवर परिणाम कर्मचाऱ्यांच्या टंचाईमुळे इंडिगोला मोठा फटका डिजिटल सातबाराला कायदेशीर मान्यता तलाट्याचीही सही स्टॅम्प पुन्हा फक्त पंधरा रुपयांमध्ये अधिकृत सातबारा काढता येणार महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचे जिल्हाधिकाऱ्यांना आदेश नाफेड एन सी सी एफ कांदा खरेदीतील घोटाळ्याच्या चौकशीच्या हायकोर्टाचे आदेश सोळा जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत आर्थिक गुन्हे विभागाला अहवाल देण्याचे निर्देश नाफेड आणि सी एफ पी सी अधिकारी आणि व्यापाऱ्यांनी केंद्राची फसवणूक केल्याचा आरोप छत्रपती संभाजीनगरमध्ये साई कॉलेज अँड रिसर्च इन्स्टिट्यूटमध्ये विद्यार्थ्यांचं आंदोलन फीवरूनही जवळपास दोनशे विद्यार्थ्यांचं हॉल तिकीट न मिळाल्यानं कॉलेज बाहेर ठिया टीईटी परीक्षा पेपरफुटी प्रकरणी आणखी तिघांना अटक आतापर्यंत सव्वीस जणांना अटक मुख्य सूत्रधार महेश गायकवाड आणि इतर एजंटच्या चौकशीतून अनेक माहिती समोर पुण्यातील शिरूरमध्ये रांजणगाव आणि पिंपरखेडमध्ये बिबट्या जेरबंद तर नाशिकच्या निफाडमध्ये बिबट्याला पकडण्यात वनविभागाला यश रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन आज आणि उद्या भारत दौऱ्यावर पुतीन यांनी घेतली पंतप्रधान मोदींची भेट जयंतीच्या मुहूर्तावर आज सुपरमूनचा दुर्मिळ योग रात्री आकाशात दिसणार नेहमीपेक्षा मोठा आणि तेजस्वी चंद्र रात्रभर डोळ्यांनी सहज पाहता येणार सुपरमून बिहारमध्ये रसगुल्ल्यामुळे लग्न मोडलं लग्नात रसगुल्ले कमी पडल्याने तुंबळ हाणामारी नवरदेव विना परतला